नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहे का?
माझ्यावरची बोलते.
हा, तर हिनं खाल्ले बघा मका. मका खात खात आज काय आहे स्वीट मध्ये तुमच्या किचन मध्ये?
खीर.
कशाची?
कशी असते? कशीची असते?
लय खीरीचे प्रकार भरपूर आहे ते तुम्ही हा मग तसं सांगा, तांदळाची खीर बनवायला लागलोय म्हणा.
तांदळाची. हम्म हम्म त्याच्यात आपण तूप टाकले.
हा, तर बघा तूप तूप टाकले खरं, पण
ही
खालचं तूप आणलंय का?
नाही, काजू बदाम इकडं घेतलेले त्या दिवशीच आहे.
बदाम, ही तांदूळ आणि विलायची.
आता तांदूळ तुम्हाला सांगते, पहिलं तर तांदूळ भाजून घेतले तुपात आणि मग विलायची आणि तांदूळ कुटून घेतले.
हा, बी बिना दुधाची खीर आहे आमची.
नाही नाही, दूध टाकायचे. आणि तिकडं पलीकडे त्या मिक्सरच्या भांड्यात खोबरं घेतलंय कुटून.
हा,
तर बघू आता हे पद्धतीनं करूया आपण आता खीर.
आता पहिले तर टाकूया काजू बदाम.
हा, तेल लय तापले आता, पटकन टाक.
म्हणजे
हा, आणि तूप आहे आणि ता पाणी ओतायचं लगेचच.
तेल नाही, ती तूप आहे. लगेच.
हा, लगेच पाणी ओतायचं.
हम्म किती वाटते.
वत अगं नीट होत बा. तर आपण आता तुम्हाला माझ्या पद्धतीने खीर सांगते कशी बनवायची, ती एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने आहे. तर एक तांब्या पाणी ओतले, आपल्याला जरा जास्त पाणी म्हणजे जेवढी माणसं आहेत त्या प्रमाणानुसार आपल्याला पाणी ओतायचंय. तर मी हे नाही,
दोन दोन तांबे, तीन तांबे.
हां, तीन तांबे पाणी. तर आता आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये तांदूळ कुटलेले
हम्म
टाका.
बस. तांदूळ टाकलेले आपण ह्याच्यामध्ये आणि
हां, मिक्स करा आणि खोबरं, हां सगळं टाकायचं.
खोबरं सगळं
हां टाका.
आणि साखर
साखर टाकायची की आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि इकडे ठेवले दूध गरम करायला. ते दूध आपल्याला नंतर न ओतायचं आहे. ज्यावेळेस चांगलं हे उकळेल का नाही खीर वगैरे त्यावेळेस आपल्याला थांबी साखर काढून देते, तुला नाही अंदाज लागणार. तर ह्याच्यात बघा हे पण टाकतात, शेवाळे पण टाकतात, पण आता शेवाळे नाहीत तर मी न शेवाळे बिना शेवाळेच करणार आहे.
टाकू सगळी सगळी टाकू.
तर मी साखर हिला काढून देते आणि मग टाकते. तर बघा एवढी साखर घेतली, आता दोन वाटी साखर आहे.
किती आहे एक वाटी,
तर आम्हाला जरा जास्तीच गोडची लागते खीर बघा.
म्हणून आम्ही अर्धी वाटी अजून जास्त घेतले.
हां हां, तर आता हे उकळलं एक दहा पंधरा मिनिटांनं उकळते.
आपण ह्याच्यात मग आपण ह्याच्यात टाकूया दूध.
तर मग आता दूध,
कळलं?
ओके. हे आणि हे असंच का मिक्सरच्या भांड्यातलं खोबरं ते असंच का?
ओके.
अगं हाताने हे कर की जरा थोडंसं. लय पोरगी बघा, लय आमची पोरगी उंडी आहे बघा, काय सुद्धा येत नाही. खिरीत कोण जिरे मोहरी कढीपत्ता टाकते ती का?
मग कुठं टाकलंय ह्याच्यात?
हा शे कुठ कशाला टाकायचा शेंगदाण्याचा?
कुठं टाकलंय सांग तू, कुठं टाकलंय म्हणती ग
मग काय ही मका पण हो का त्याच्यात टाकायला लागले पोरगी.
मला एडत काढते होय.
<laughs> बघा आता नवीन पद्धतीची खीर आहे, जिरे मोहरी <laughs> तिखट खीर आहे.
ती तिखट खीर आहे आमची, तिखट खीर.
<laughs> तर चला आता घेऊया आपण हे उकळून. तोपर्यंत खीर खीर उकळते तोपर्यंत मी मस्त अशी गवारीची शेंग बनवणार आहे.
का हसती रे?
कुठे गेली माझी गवारी शेंग? छान मस्त गवारीची शेंग बघा सकाळी आणली होती, नीट केली आहे मस्त.
कोणी केली?
आता सासूने केले नीट.
मी केलाय मी मी केलाय मी.
सासूने केली आहे की बाई.
मी केलाय.
तर आता गवारीची शेंग मोकळी मोकळी करायची आपल्याला, ती पण तुम्हाला दाखवते कशी बनवते मी. तर बघा मैत्रिणी, गवारी शेंग धुवून मस्त मी आता तेल टाकून भाजून घ्यायला लागले. भाजून घेतल्यावर का नाही एकदम मस्त टेस्ट लागते गवारीची शेंग खायला. आता गवारीची शेंगेबरोबर खीर आहे आता, तर खीर आता लागली उकळायला छान. आणि एक पाच मिनिटानं आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे दूध. तर चला खीर गवारीची शेंग कशी होते ती आपण पुढे पुढे बघत राहूया आणि आमचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर चला आता आपण वतूया ह्याच्यामध्ये खिरीत दूध वतूया.
तुझ्यासारखे छप्पन टाकले.
टक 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 टक, हां बस. तर चला आता ह्याला असं मिक्स करून घेऊया.
वा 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 वा, खतरनाक.
एक नंबर, एक नंबर खीर झाले बघा.
कसं आरा रा खतरनाक.
अरा खतरनाक. ते त्या भैयाचे व्हिडिओ आहेत बघा युट्यूबला, त्याचे लय भारी व्हिडिओ आहेत. आम्ही लय बघतो त्याचे रेसिपीचे व्हिडिओ, पण त्याला लय वाईट वाईट कमेंट येतात.
असं कर.
काय काय लोक असे वाईट वाईट कमेंट करतात की जेणेकरून त्यांना पण त्या गोष्टी येत नाही त्या, पण वाईट कमेंट करायला मात्र पुढं असते ती ती लोक, आहे का नाही.
आरा रा खतरनाक असं करत दादा.
तर चला <laughs> तर चला छान अशी मस्त वास यायला लागले खिरीची. आता दहा मिनटं किती दहा जास्तीत जास्त पाच हां पाच सहा मिनटं आणखी शिजवून घेऊया.
उकळस तर. हा, दूध उकळस तर.
त्याच्यानंतर आपली खीर तयार झाली आहे का नाही.
हा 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 हा.
तर चला मी आता गवारी शेंग बनवून घेते आता. तर बघा लसणाची फोडणी दिली आहे, त्याच्यामध्ये सुहाना मसाला टाकलाय, तिखट टाकलाय, हळद टाकले. आता आपण टाकूया चवीपुरतं मीठ. आता ह्याला छान मिक्स करून घेऊया. तर खालचा लसूण बघा तोपर्यंत तळून झालाय. आता ह्याला मिक्स करायचं. ह्याला काही पाण्याची वगैरे काहीच गरज नाही, बिना पाण्याची सुद्धा गवारी शेंग एक नंबर होते. आता त्यांनी सांगितलं होतं ह्याच्यामध्ये पाणी करायला, रस्सा म्हणजे रस्सा करायला, पण आता खीर आहे ना त्याच्याबरोबर खायला, त्याच्यामुळं मोकळी गवारी शेंग एक नंबर लागते आणि पातळ पण छान लागते. तर आता एक पाच मिनिटं ह्याला मी झाकून ठेवते आणि मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आपल्याला. तर चला झाकून ठेवूया आपण आता. तर आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया शेंगदाण्याचं कूट. एक नंबर छान दिसायला लागले. आणि शेंगदाण्याचं कूट पण असं मी जरा मोठं मोठं ठेवलंय, का तर बारीक कूट असं व्यवस्थित भाजी चांगली लागत नाही, त्याच्यामुळे मोठं मोठंच कुटलंय. आता ह्याला मिक्स करून घेऊया आणि एक आणखीन दोन मिनटं छान अशी शिजवून घेऊया. बिना पाण्याचे बरं का, मिठाचं पाणी सुटले बघा ह्याला, त्याच्यामुळं. आणि तेलातली गवारीची शेंग एक नंबर लागते. अगोदर तेलात भाजायची, परत फोडणीला टाकायची, खूप छान लागते. आणि आता इकडे बघा आपली खीर पण तयार झाले. आणखीन दोन मिनटं शिजवली की तयार झाले म्हणून समजायचं. आणि टेस्ट करून बघते कशी झाली आहे ती, का तर आता सकाळपासून सकाळी मसाला भात चिवला आमच्या करायला लावला, ते एकदम टेस्टी झालाय. आता खीर पण खूप छान होते. मी खाऊन बघितल्यानंतर ना तुम्हाला टेस्ट सांगते.
तर बघा मस्तपैकी झालेली आहे खीर. पण तर बघा ती जाऊ द्या, मग मी काय खाऊ शकत नाही,
काय बघा तर बघा. <laughs> हां हां हो का, इकडे मी गव्हाचं पीठ मळायला लागले.
उपास आहे तिचा, म्हणून उगा आपणच टेस्ट करून बघायचं.
माझा उपवास नाही. तर छान अशी खीर तयार झाली. आता गॅस बंद करूया. गॅस बंद करा मॅडम.
उगं म्हणून आपणच टेस्ट करायचं.
हां, आणि इकडं इकडं दाखव, इकडं दाखव गवारी शेंग. एक नंबर गवारी शेंग झाले बघा, एक नंबर. तर चला गवारी शेंग झाले, खीर पण झाले. आता मॅडम आमच्या टेस्ट करायला लागले ते, तर बघू आता कशी झाली आहे ती.
मी माझीच तारीफ करू काय?
नाही, मी पण खाते की थोडीशी. तुला कशी वाटते बघ.
बोलतोय लगे.
<laughs> बरं बरं राहू दे, गार झाल्यानंतर ना, गार झाल्यानंतर ना मी टेस्ट करून बघते बस का.
हा, एकच नंबर,
ग गरम आहे ना लय? <laughs> तर थांबा, छान झाले ना?
एकच नंबर झाली. सगळं साखर बिकर बरोबर आहे,
हां थांबा, मी मी बघते, मी टेस्ट करून बघते थोडीशी. हम्म, मस्त छान झाले.
साखर बिकर सगळं.
थोडीशी साखर नॉर्मल कमी आहे.
हम्म तुम्हीच दिली मला काढून, मी नाही काढली.
हा नाही बरं आहे, मीच दिले पण बरे अशी, कारण थंड झाल्यानंतर ना आणखीन गोड होत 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 जाते, बरोबर आहे का नाही? तर चला आमची तांदळाची खीर आणि मस्त अशी गवारीची शेंग कशी वाटते कमेंटमध्ये सांगा, कारण तांदळाची खीर चिवून केले आणि गवारी शेंग मी केले. तर आता चपात्या तर तुम्हाला काय माहितच आहे, त्यामुळे मी आता चपात्या करून घेणार आहे. आणि ही व्हिडिओ इथं स्टॉप करणार आहे.
हम्म
व्हिडिओ आवडत असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका.
तर नाही करा. चला बाय बाय.
Bye bye.